अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्रामधील असा कोणता एक अध्याय आहे ज्याच्या नियमित वाचनाने तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारून नक्कीच तुमच्या लाईफमध्ये, आयुष्यामध्ये राजयोग येईल. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात, काहींना शारीरिक अडचणी असतात, काहींना मानसिक असतात, काहींना आर्थिक असतात. तर ज्याच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत त्यांच्यासाठी हा अध्याय जो आहे, हा गुरुचरित्रातला एक अध्याय जो आहे तो अतिशय अतिशय प्रभावशाली आहे. तर हा अध्याय जर तुम्ही वाचाल तर नक्कीच तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे शंभर टक्के सुधारणार म्हणजे सुधारणार. जी तुमची अधोगती होत चालली आहे ती नक्कीच तुमची प्रगती होणार, धन लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होणार, लक्ष्मी तुमच्या घरात शंभर टक्के नांदणार, आलेला पैसा तुमच्याकडे कायम टिकणार. तर काही लोक असे असतात बघा जे खूप काबाड कष्ट करतात पण पैसा येतो पण पैसा टिकत नाही. तर तो अशा वेळी तो मनुष्य जो आहे तो खूप डिप्रेशनमध्ये जातो. तो म्हणजे असं निगेटिव्ह विचार त्याच्या मनामध्ये येतात की इतकं मी कष्ट करतोय, इतकं राबतोय, पण थोडासुद्धा पैसा माझ्याकडे टिकेना किंवा आलेला पैसा माझ्याकडे राहीना, माझ्या घराची प्रगती होईना, माझ्या व्यापाराची उद्योगधंद्याची प्रगती होईना. तर असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर नक्कीच तुम्ही हा गुरुचरित्राचा जो हा अध्याय आहे तो वाचायला चा चालू करा. तर हा अध्याय जो वा आहे तो फक्त दहा मिनटं या अध्यायाला म्हणजे वाचायला लागतात. तर फक्त चोवीस तासाचे दहा मिनटं काढून तुम्ही जर हा अध्याय वाचलात तर नक्कीच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. तर बघा, गुरुचरित्राचं महत्त्व सगळ्यांना माहीत आहे आणि गुरुचरित्रातील या अध्यायामध्ये एक कथा आहे ती मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. बघा, या अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की एक धोबी असतो आणि तो धोबी जो आहे तो दररोज त्याचं जे धुणं असतं ते धुणं धुण्यासाठी नदीवर जात असतो आणि ज्यावेळी पण तो नदीवर जात असतो त्यावेळी दत्त महाराज जे आहेत ते दत्त महाराज स्नान करण्यासाठी नदीवर येतात. आणि असं दररोज घडतं, म्हणजे ज्यावेळी धोबी जात असतो त्यावेळी दत्त महाराज हे स्नान करण्यासाठी येतच असतात आणि ज्यावेळी त्या धोब्याला दत्त महाराज दिसतात त्यावेळी तो धोबी दररोज न चुकता दत्त महाराजांना कोणतीही इच्छा मनात न ठेवता, कोणतीही अपेक्षा न ठेवता दत्त महाराजांना मनापासून नमस्कार करत असतो, श्रद्धेने विश्वासाने नमस्कार करत असतो. तर असं दररोज घडत असतं. दररोज तो धोबी जातो, दररोज दत्त महाराज स्नान करण्यासाठी जात असतात आणि दररोज तो धोबी जो आहे तो मनापासून दत्त महाराजांना नमस्कार करत असतो. तर एक दिवस असं होतं की दत्त महाराजांना त्या म्हणजे तो धोबी असतो तो त्या धोबीला दत्त महाराज असे म्हणतात की तुझी जी तुझी जी भक्ती आहे, तुझी श्रद्धा आहे, तुझा नमस्कार आहे तो माझ्यापर्यंत पोचला आहे आणि आजपासून तुझी जी दरिद्री आहे, तुझे जे कष्ट आहेत, तुझे जे आयुष्यातील संकट आहेत ते सगळं आजपासून संपलेलं आहे, तुला काय पाहिजे ते तू मागू शकतोस, असा आशीर्वाद दत्त महाराज त्याला देतात. आणि असा आशीर्वाद दिल्यानंतर तो धोबी जो आहे तो अधिक उत्साहानं अधिक <clears throat> अधिक भक्तीनं दत्त महाराजांची से दररोज सेवा करायला लागतो, न चुकता दररोज सेवा करायला लागतो. तर त्यानंतर एक दिवस असं होतं की एक दिवस दत्त महाराजसुद्धा स्नान करायला त्या नदीवर जातात आणि तिथंच धोबीसुद्धा तो धुणं धुत असतो. आणि त्या नदीमध्ये एक नाव येते, म्हणजे होडी चाललेली असते, नाव चाललेली असते आणि ती नाव जी असते ती खूप सुंदर असते, सगळीकडून अशी सजवलेली असते आणि त्या नावेमध्ये एक राजा राणी बसलेले असतात. आणि ते राजा राणी जे आहेत त्यांच्या अंगावरती खूप दागिने असतात, आले अलंकार असतात, त्यांची वस्त्रे जे आहेत ते खूप उंची असतात. तर म्हणजे असं सगळं बघून त्या धोब्याला हेवा वाटतो. तो धोबी म्हणतो की अरे वा, हे ही दोघं जण आहेत ती खूप किती सुखी आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतंच दुःख नाही आहे, कोणतंच संकट नाही आहे, असं आयुष्य जर जगायला मिळालं तर किती छान होईल, असं त्याच्या त्या धोब्याच्या मनात येतं. आणि त्याच्या मनातलं जे आहे ते दत्त महाराजांना आपोआप कळतं. अर्थात ते तो धोबी जो आहे तो त्यांचा निस्सीम भक्त होता, निस्सीम भक्त झाला होता. आणि दत्त महाराज त्याला म्हणतात की काय रे, तुझ्या मनात जे चाललं आहे ते तुला उपभोगायचं आहे का? हे असं आयुष्य म्हणजे राजा राणी जे जगतायत आयुष्य ते तुला जगायचं आहे का? तर तू तर म्हणजे तो इच्छा व्यक्त करतो, तो धोबी इच्छा व्यक्त करतो. पण दत्त महाराज म्हणतात तुला या जन्मात हे आयुष्य जगायचं आहे की पुढच्या जन्मात आयुष्य हे जगायचं आहे, असा प्रश्न दत्त महाराज त्या धोब्याला करतात. तर तो धोबी विचार करतो की आत्ता जे मी म्हणजे या जन्मात माझं असं किती आयुष्य राहिलेलं आहे, तर निम्मं संपलं आणि पु एवढं आयुष्यामध्ये हे ज आयुष्य म्हणजे असं आयुष्य जगून मी काय करू? तर तो दत्त महाराजांना विनंती करतो की हे जे राजा राणीचं आयुष्य आहे ते मला पुढच्या जन्मात उपभोगायला मिळू दे, हे जे सुख आहे ते मला पुढच्या जन्मात उपभोगायला मिळू दे, असा अशी इच्छा तो धोबी दत्त महाराजांपुढे व्यक्त करतो. आणि दत्त महाराज जे आहेत ते त्याला आशीर्वाद देतात की तू पुढच्या जन्मामध्ये राजा म्हणून नावारूपास येशील, पुढच्या जन्मी तुला राजाचं राजाचा जन्म मिळेल. तर पुढच्या जन्मात तो राजा होतो आणि तो धोबी जो असतो त्यावेळी तो दत्त महाराजांना अशी एक विनंती करतो की पुढच्या जन्मामध्ये मी जरी राजा झालो तरीसुद्धा मला तुमचं दर्शन द्या, असा अशी इच्छासुद्धा तो धोबी दत्त महाराजांना करतो. आणि त्यानंतर पुढच्या जन्मामध्ये राजा झाल्यानंतर दत्त महाराज देखील त्याला दर्शन देतात आणि त्या जन्मामध्ये देखील तो राजा म्हणजे तो धोबी आहे जो राजा झालेला आहे तो दत्त महाराजांची सेवा करत असतो. तर अशा प्रकारे ही हा ही कथा जी आहे ती या अध्यायामध्ये मांडलेली आहे. आणि हा अध्याय कोणता आहे तर हा गुरुचरित्रामधील नववा अध्याय आहे. तर या गुरुचरित्रामधील नवव्या अध्यायाचं जे महत्त्व आहे तर अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो पण व्यक्ती हा नववा अध्याय ज्याच्या घरामध्ये या नवव्या अध्यायाचं दररोज पठण केलं जातं त्याच्या घरामध्ये कधीही कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. राजयोग बघा, त्या धोब्याला जसा राजयोग प्राप्त झाला तसंच तुम्हाला देखील जर तुम्ही या नवव्या अध्यायाचं दररोज पठण केला तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये राजयोग येईल, नक्कीच तुम्हाला श्रीमंती उपभोगायला मिळेल. आर्थिक अडचणी तुम्हाला अष्टाविश्व दारिद्र्य तुमच्याकडे असेल, गरिबी तुम्हाला सहन करावी लागत असेल तर या अध्यायाने, याच्या पठणाने, नियमित पठणाने तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारणार म्हणजे सुधारणार. पण हा अध्याय वाचताना विश्वासाने वाचा, भक्तीने वाचा, नक्कीच तुमच्यावर दत्त महाराज जे आहेत ते प्रसन्न होतील. तर प्रत्येकाच्या आयुष्यात बघा या अशा अडचणी असतात, काहींना आड आर्थिक असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात. पण ज्याच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत त्याने हा अध्याय दररोज वाचायला चालू करा. तर हा अध्याय जो आहे तो फक्त आणि फक्त दहा मिनटं या हा अध्याय जो आहे तो वाचायला लागतात. पण आता या अध्याय आता तुम्हाला जर तुमच्याकडे जर गुरुचरित्र मोठं गुरुचरित्र पूर्ण नसेल तर कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये म्हणजे धार्मिक ग्रंथ जिथे भेटतात बघा तिथे त्या दुकानामध्ये छोटं पुस्तक मिळतं. प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक असतं. नवव्या अध्यायाचं असतं, अकराव्या अध्यायाचं असतं, चौदाव्या अध्यायाचं, अठराव्या अध्यायाचं. प्रत्येक गुरुचरित्राचा जो अध्याय आहे त्याचं छोटं पुस्तक एवढंच असतं, ते मिळतं. तो ते छोटं पुस्तक जरी तुम्ही आणून दररोज त्याचं वाचन केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हे वाचन कधी करायचं, तर तुमची दररोजची देवपूजा आहे. बघा, तुम्ही स्वामी भक्तच पाहिजे असं काही नाही. जर तुम्ही स्वामी भक्त नसाल, तुम्ही स्वामी भक्ती करत नसाल किंवा स्वामींची सेवा करत नसाल तरीसुद्धा हा अध्याय, तरीसुद्धा ही सेवा तुम्ही नक्की चालू करा. नक्कीच स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील, दत्त महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. तर तुम्ही जर दत्त सॉरी नित्यसेवा तुमची जी आहे ती नित्यसेवा करत असाल त्या नित्यसेवेसोबतच हा अध्याय तुम्ही वाचायला चालू करा. तर दररोजची देवपूजा झाल्यानंतर, नित्यसेवा झाल्यानंतर हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय वाचून झाल्यानंतर महाराजांना गोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि दत्त महाराजांना विनंती करायची आहे की जे काही माझ्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहे, आर्थिक अडचणींचा सतत मला सामना करावा लागत आहे, ते सगळं म्हणजे आर्थिक अडचणी दूर होऊ देत, पैसा माझ्या घरामध्ये येऊ दे, टिकू दे, लक्ष्मी कायम माझ्या घरामध्ये नांदू दे, मला भले कितीही काबाड कष्ट करायला लागू दे, मी काबाड कष्ट करण्याची माझी तयारी आहे. बघा, जिथे कष्ट आहे तिथे बघा असं फुकट मिळेल मिळालेला पैसा कधीच कुणाचं म्हणजे भलं करत नाही. जिथे कष्ट आहे तिथेच पैसा येतो, टिकतो, लक्ष्मी कायम नांदत असते. तुम्ही दत्त महाराजांना अशी विनंती करा की मला कितीही काबडकष्ट करायला लागू देत, मी करेन, पण माझ्या घरामध्ये पैसा येऊ दे, टिकू दे, अशी तुम्ही दत्त महाराजांना विनंती करा आणि हा अध्याय जो आहे तुम्ही नियमित वाचायला चालू करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.